आणि नवरदेवाचा भाव
नमस्कार शेठ.
काय तुम्हाला यायचं काय बोलायचं आहे?
काय नाही, बंद करा.
नवरदेवाला कसं वाटलं जेवण?
मी अजून पाणी नाही पियत.
जेवण कसं? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर आज आमच्या दोन्ही मित्राचं लग्न आहे. काल हलत होती, भरपूर नाचलोय. तसं उशीर होतोय लग्नाला, तर माहिती नाही पोचू की नाही. माझ्यासोबत अजय आहे, तेजस आहे, तेजस तेजस आहे. जातो लग्नाला. काल भरपूर नाचलोय, दमलोय, झोपून खूप आले. आता लग्नाला जायचं आहे आणि दोन्ही मित्रांसोबत लग्न आहे. मंडळाचे ग्रुपची मुलं आहेत, दोन्ही सोबत लग्न आहे.
एकाच दिवशी.
आता एकाचं इकडे एका दिवशी, एकाचं इकडे आणि एकाचं इकडं. आता तिकडचं लग्न लावून परत दुसरीकडे जायचं, त्या दुसऱ्या अक्षयकडे जायचं आहे. तर नतूचं लग्न लाव. काल नतूकडे हल्दीला आहे, भेटला नाही. कारण अक्षयच्या हल्दीला आम्ही होतो अर्धी मुलं, नतूच्या हल्दीला अर्धी मुलं होती. तर आज लग्नाला जायला लागणारच आहे. तर काल हल्दीला गेलो ना, त्याचा राग मानू नका भावा, ब्लॉग तर आमची बघणारच तू, तर राग नको मानू. चला तर मग आता जातो आम्ही लग्नाला. मानगावला आलो आपण आता. समोर आहे तो निजामपूर रोड आहे
बेल्टवाला कुठे भेटेल याला? याला पुढे बघू तो बेल्टवाला.
आणि इकडे आपला मानगाव. आता आपल्याला जायचं निजामपूर रोडला. हा समोर निजामपूर रोड, ट्रॉफिक आहे.
पुढं घे. हा घेतो
हा निजामपूर रोड
भेटेल ना इकडे कुठेतरी.
तर नवरदेवाचा आपला भाऊ भेटला आपल्याला, नवरदेवाचा भाऊ भेटलाय. तर आम्ही आलो होतो पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला.
हो इथं भेटूया. उतरा चला, सीटा खाली करा माझ्या.
हा दुखताय. आधी आता हॉटेल पेट्रोल.
गाडी बंद कर ना, कशाला.
तेजस मला दाखव माझी ड्रेसिंग दाखव.
आमचा भाऊ इकडे दिसतोय का?
ही माझी ड्रेसिंग आजची,
आमचा भाऊची ड्रेसिंग लग्नाची एकदम फुल फॉर्मल मध्ये.
ही आजची ड्रेसिंग आहे माझी. तर आम्ही आलोय
घेऊन या आता, आम्ही थांबलो इथं.
इंदापूरला आलोय आम्ही. हा तेजसला पट्टा घ्यायचा आहे,
पाणी बॉटल पण आण, पाणी बॉटल इकडनं मागू ना.
तेजसला पट्टा लावणार आहे, तेजसला पट्टा घ्यायचा आहे. हा इंदापूर. आणि तिकडे आपले मित्र आहेत. सुयोग बघ, सुयोग सिद्ध्या. हॅलो हॅलो थांब.
मेंगो दी मेंगो खावाला मेंगो
कमी नाही आपला ती वरून आहे.
तर सुंदर असा निसर्ग, रम्य असं वातावरण.
हा
तर बोर्ड लागलेले आहेत लग्नाचे, नथुराम
कुठले कोण
चाकडे
सागडे. तर आपण जातोय गावी, त्याच्या त्याच्या गावी नाही, वहिनींच्या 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 गावी आलोय.
आमच्या वहिनीच्या गावी आलोय.
तर तीन चार वेळा मी आलोय गावी त्या. कसा आहे गावचा एक्सपिरियन्स आहे थोडासा.
ए वरून की खालून?
हॅलो हॅलो.
वरून हा इकडून.
हा कॉलेज शिकणारे मी
साईडला घे
ओ
आफ्रिकेचा राजा, माझी बायको इंग्लंडवाली, दिसायला दिसते बरी पर नेसते नवारी साडी.
एक नंबर ड्रेसिंग आहे खाली काय एक नंबर आहे ना. माणूस त्याला जाऊ दे.
भाऊ
अशा प्रकारे आलोय पण आता उदलेकोंडमध्ये गावामध्ये प्रवेश करू.
चल आता
तुम्हाला गाव तर बघायला भेटणारच आहे माझ्या माध्यमातून.
कुठले कोण
गावी
इकडे बोलतोय
तर तिकडून चाललो
ते सांगतायत
तर सांगतायत गावातली माणसं कुठून जायचंय. तर अगोदर आम्ही आलेलो तिथे, आम्ही गाडी लावलेलो. ते गाडी लाव ना,
कुठं लागला कुठं लागला सावलीत लावा लागेल.
तर उतर. आम्ही तर जातोय आपल्या नवरदेवाला भेटायला.
तू बोला ना की आठ वाजता या, ते ह्याच करणार मी त्याला उठवायला माझ्या घरी या सोबत.
तर नवरदेव आहे तो फोटो काढतोय, त्यासोबत आहेत मित्र. देखो बघ. तर नवरदेव इथं आहे. नवरदेवाला
नमस्कार साहेब,
नमस्कार.
नमस्कार.
अरे नवऱ्याला तुम्ही घेऊन येणार मग कशाला त्याला थांबवला?
आपला नवरा.
कोणाला?
अरे नमस्कार. हा बोलतो.
नमस्कार.
बाई हो इकडे
इकडे आलो उद्या उघडला आपला नवरदेव.
बाबा एकदम चिकणे झालेत.
हे सगळी आपली मंडळी
येतात आत्ती सुयोग.
आणि हा गाव.
शुभमंगल सावधान. विनायकमणं चिंतामणी सोन्याचे मणी ओविले भुजभुणी गोऱ्या शशांकानना.
जा बाहेर लावतो.
श्री कृष्ण कलिमादि बोधनवा कलगी मंगल शुभमंगल सावरा.
आता सावध सावधान घटिका फणिवरयुत गात्र सिद्धिसाध्याय वन्द्या त्रिभुवन जन विध्वं ध्वांत विध्वंस दक्षो वितरतु गजवक्रं संततं मंगलं वा शुभमंगल सावधान. करतल घृतलड्डो भोजनं सर्वदाय प्रणत जन समूहे सिद्धिदोष नित्यम. असुर सुर मुनीन्द्रो पूजितो विघ्नहर्ता सकल भुवननाथो मंगलं वा ददान्तु शुभमंगल सावधान. आशीर्वादा सफला.
जवळ घे त्याला, जवळ घे. हा काढ नको, घाबरू नको. जवळ घे, जवळ घे, त्या जवळ घे.
हॅलो हॅलो, तू बघ खाली, खाली बघ, तू खाली बघ.
पाय मोठी दे ना.
कोम श्वेता मोडून गेलीस ग, कवळ्या केळीचे कोम श्वेता मोडून गेलीस ग.
ते आपण मागून होतो, मागून बोलायचं काय घर हो. कालच तिकडे बादल्या बिदल्या घेऊन नाचलोय सराटा फिरत घेऊन.
श्वेता आणि बाबाना बाबा म्हणशील ग, श्वेता आणि बाबाना बाबा म्हणशील ग.
हे नको मला वाटतं तिकडे काढतोय. काल यावेळे सराटा बिराटा घेऊन नाचत होतो बादल्या. काय करायचं म्हणजे ह्याला द्यायचं का? पान कोण खातो? मामा ठेवा ठेवा. शाण्या जास्त माणसाला द्यायचा असतो. आमच्याकडे आमच्याकडे सिस्टम आहे.
आता आपण अँगल घेऊ, अँगल घेऊ, अँगल पंकज
पंकज फुटले, पंकज फुटले, उडून गेले, उडून गेले, आकाशी जाऊन बाई गरुड बनले. पंचारती पंचारती घेऊन.
अरे मी माझ्या चप्पल आणि जातो.
पकडून ठेवा पहिले दोन्ही हातांना घे ना, अँगल चेंज कर फक्त. दोन्ही हाताने दोन्ही असं थांबा घेतो वरती गाडी पाणी काहीतरी खायचं पाणी झोप करते. आणि ते इथे
अजून बॅग
नाही नाही कॅन्सल. आता घर बघायला गेले. आता घर बघायला गेले.
नंतर मी काय होतं, दोन एक कॅमेरा हे आणि कंबा हे.
चल बसू.
नवीन गुरुजी वे आले. ए सुनील, सुनील, ए सुनील, कॅमेरा ह्याच्याकडे दे आणि टोपी घाल.
दाखव ना आता पण. हा बघ काय काढला.
Go pro pro go pro गो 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 प्रो.
सूट करते सूट.
आता वराडी जेवाय बसलेत, वराडी जेवाय बसलेत. आतिश, शिवयोग, केतन तिघं बसले जेवायला. आता जेवताय. आतिश, आता आम्ही जेवलो. आतिश, कसं वाटलं जेवण?
ना मी अजून पाणी नाही पियत आहे.
जेवण कसं होतं ते सांग.
मस्त.
मस्त होता.
आणि जरा अरे
तर जेवलो आम्ही. आणि नवरदेवाचा भाव,
नमस्कार शेठ.
काय तुम्हाला याच्यात काय बोलायचं आहे?
काय नाही, बंद करा.
आपल्याकडे आपल्या दुसऱ्या लग्नाला जातोय आता आम्ही.
आमची मैत्रीण निलिमा.
ही माझी मैत्रीण.
चला तर आम्ही निघतो आता.
हे पप्प्या पुढं ना थोडा.
भेटून वगैरे झालं लग्न वगैरे, एकाचं लग्न झालं, आता दुसऱ्याच्या लग्नाला, अक्षयच्या लग्नाला. आता ब्लॉग ही अर्धी अर्धी टाका लागणार, कारण का मोठी ब्लॉग होणार आहे. आणि ह्याच्या ह्याच्या वरड्याची अर्धी आणि त्याच्या वरड्याची अर्धी. चला मग तर आता दुसऱ्या ब्लॉगसाठी तयार सुरुवात करू.
आणि आपल्या मंडपात जाऊया.
आपले हे ब्लॉग इथे संपवू.